नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले खूप खूप स्वागत आहे JOB GURU या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर आपण नवीन आलेलं असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत व्हिडिओ हा व्हायरल होईल. आपण या व्हिडिओमध्ये लाईकचं एक हजारचं टार्गेट ठेवूयात मित्रांनो. तर बघा, जास्तीत जास्त लोकांनी कृपया करून लाईक करा व्हिडिओला. तर बघा, Arogy vibhag bharti update, सतरा हजार पदांची लिस्ट शंभर टक्के लागणार, मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा. ही जी अतिशय आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे ती आपल्याला खूप फायद्याची असणार आहे. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे आणि कृपया करून व्हिडिओला जास्तीत जास्त एक हजारचं लाईक ठेवूया आपण टार्गेट, एक हजार लोकांचं टार्गेट ठेवूया, तेवढ्या लोकांनी कृपया लाईक करून घ्या व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर अत्यंत महत्त्वाची ही इन्फॉर्मेशन मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर मराठा आरक्षणाचा मार्ग कशा पद्धतीने मोकळा झालेला आहे, मराठा आरक्षणाच्या जी पी डी एफ फाईल आलेली आहे माझ्यापर्यंत, जी शासन निर्णय म्हणजे जी आर जो आलेला आहे तो तुम्हाला मी शेवटी पुरावा म्हणून दाखवणार आहे. हंड्रेड पर्सेंट खरी अशी न्यूज ही आहे, त्याच्या अंतर्गत हा मी व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देत आहे. त्यासाठी शेवटपर्यंत वि-, विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित समजेल, कुठेही स्किप करायचं नाही आणि लाईक करायचं आहे व्हिडिओला. लगेच लाईक करून घ्या, परत वेळ भेटणार नाही. तर बघा, आरोग्य विभाग भरती जी आहे ती राजेश टोपेंनी मराठा आरक्षणामुळे आम्ही त्याची मेरिट लिस्ट लावत नाही असं म्हटले होतं. मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी एक लाईव्ह कॉन्फरन्स त्यांनी डॉक्टरांसोबत घेतली होती, त्याच्यामध्ये ते म्हटले होते की मेरिट लिस्ट आमच्याकडं पूर्णपणे तयार आहे, त्याची वेटिंग लिस्ट तयार आहे, त्याचबरोबर मेरिट लिस्ट देखील तयार आहे, परंतु थोड्या कारणास्तव आम्ही ती लावत नाही मराठा आरक्षणाच्या कारणामुळं. त्याचबरोबर अनेक भरत्या पेंडिंग होत्या मराठा मराठा आरक्षणामुळं, जी पदोन्नती होणार होती, त्याचबरोबर नेमणुका द्यायच्या होत्या, त्याचबरोबर प्रवेश प्रक्रिया जी होती ती पण पेंडिंग होती. तर अशी सर्व आता मराठा आरक्षणामुळे सर्व नोकर भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. सरकार बिनधास्तपणे आता नोकर भरती घेऊ शकतं, मेरिट लिस्ट लावू शकतं. तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विभाग भरतीचं अपडेट या व्हिडिओमध्ये बघायचं आहे, तर त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, या ठिकाणी सतरा हजार पदांची मेरिट लिस्ट लावायला आता सरकार तयार झालेलं आहे. म्हणजे ही मेरिट लिस्ट कधीही लागू शकते, कारण की तुम्ही बघा, कारण की सर्वोच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला आहे मराठा आरक्षणाचा, आता ओपन कॅटेगरीमधून त्यांना आदेश, आरक्षण दिलं जाईल ए बी सी वर्गवाल्यांना. तर हा आदेश का दिला आहे, कारण की ही जी आरोग्य विभागाची दुसरी म्हणजे कोरोनाची जी दुसरी लाट येत आहे त्या, त्यामध्ये आरोग्य विभागाची भरती होणं अत्यंत गरजेचं आहे. ती मराठा आरक्षणामुळं थोडी रखडली गेली, तर त्यासाठीच हा सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. सरकारने तो पाठीमागं लागून त्यासाठी मान्यता करून घेतलेली आहे. तर ती आपण शेवटी ती पी डी एफ फाईल सविस्तर बघणारच आहोत. तर त्याच्या अगोदर बघा, मराठा आरक्षणामुळे ही जी भरती रखडलेली होती सतरा हजार पदांची मेरिट लिस्ट लागणार जी होती ती आता शंभर टक्के शंभर टक्के लागणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही वाद राहिलेला नाही आहे. तर आरोग्य विभागाची भरती आपली शंभर टक्के ज्याप्रमाणे आपण मागं सांगत आलेलो आहे की मेरिट लिस्ट लागणार आहे, without exam, without interview direct भरती आपल्या मार्क्सवरती लागणार आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन केलेलं आहेत. तर याच्यामध्ये अजून एक तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की याच्यामध्ये जिल्हा परिषदेची देखील जागा असतील का आरोग्य विभागाच्या? तर हो, याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या देखील जागा आरोग्य विभागाच्या भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर आरोग्य सेवकाच्या देखील जागा असतील. आपण ज्या ज्या ठिकाणी अप्लाय केलेला आहे आपण त्या त्या पदाची कुठल्या पदाला आपण अप्लाय केले ते आपल्याला या ठिकाणी कमेंट करायचे आहे. आपण कुठल्या पदासाठी अप्लाय केले आणि आपल्याला किती मार्क्स होते ते त्यासाठी, तर ते एक कमेंट आपल्याला करायचं आहे आणि आता लगेच व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. तर आपण जी सविस्तर जी आर जो आलेला आहे तो या ठिकाणी पाहणार आहोत सर्वप्रथम, त्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर आपण सविस्तर लगेच तो काही जो पी डी एफ फाईल आपल्याकडे भेटलेला आहे तो आपण बघूयात. या ठिकाणी आपण बघू शकता, माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुमती, स्टार्टिंगच बघा याची, सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुमती याचिका दिलेली आहे. तर नऊ नऊ दोन हजार वीस रोजी एस बी सी आरक्षणास दिलेल्या अंतरिम स्थगितीच्या आदेशानुसार दोन हजार वीस एकवीसमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाबाबत कार्यवाही, तर ही एक वेगळं झालं. तर अजून खाली बघा काय आहे ते या ठिकाणी बघू शकता आपण, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय हे सर्व दिलेलं आहे. मुंबईमधून हा आलेला आहे. तर याची प्रस्तावना जर वाचली तर आपल्याला भरतीविषयीचं सर्व माहिती याच्यामधून समजून जाईल. तर बघा मी वाचून दाखवतो. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य सामाजिक शैक्षणिक मागास एस बी सी वर्गाकरिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील जागांच्या प्रवेशाची राज्यातील नियंत्रण खालील लोकसेवामधील, बघा राज्यातील नियंत्रण खालील राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील लोकसेवांमधील म्हणजे या ठिकाणी ज्या भरत्या होतात त्याच्यामधील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे किंवा पदांचे या ठिकाणी बघा आरक्षण म्हणजे या ठिकाणी भरती करण्याची किंवा पद देण्याचे जे आरक्षण असतं ते दोन हजार अठराच्या अनुषंगाने मान्य उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर उच्च न्यायालयाने सत्तावीस सहा दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या निर्णयाविरुद्ध बघा माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञेय याचिका दाखल करण्याचा दाखल करण्यात आलेली आहेत. सदरील याचिकावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने नऊ नऊ दोन हजार वीस रोजीच्या आदेशान्वये अंतरिम स्थगिती दिलेली आहे. त्याचबरोबर बघा अजून खाली, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस बी सी आरक्षणास दिलेल्या उपरोक्त अंतरिम स्थगितीस आदेशानुसार दोन हजार वीस एकवीसमधील शैक्षणिक वर्षातील प्रवेशाबाबत करावयाच्या कार्यवाहीबाबत महाधिवक्ता महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या कायदेशीर अभिप्राय विचारात घेऊन योग्य त्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार पुढील प्रमाणे सूचना देत आहेत. तर आता बघा, शासन निर्णय म्हणजे या ठिकाणी जी आर काय आहे तो आपण बघूयात. ही झाली प्रस्तावना. तर आता आपल्याला जी आर बघायचा आहे, काय आहे तो, कशा पद्धतीने जी आर तयार झालेला आहे. तर बघा या ठिकाणी शासन निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजीच्या विशेष अनुज्ञेय याचिका इतर याचिकामध्ये दिलेल्या अंतरिम स्थगिती आदेशास अनुसर अनुसरून संबंधित प्रशासकीय विभागांनी सन दोन हजार वीस एकवीस शैक्षणिक वर्षातील नऊ नऊ दोन हजार वीस नंतरची सर्व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश प्रक्रिया एस बी सी वर्गाकरिता आरक्षण न ठेवता पार पाडावी. ज्या विद्यार्थ्यांना नऊ सप्टेंबर दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पूर्वी एस बी सी प्रवर्गातून प्रवेशाकरता अर्ज केले असतील त्यांना परंतु त्यांना प्रवेश देण्यात आलेले नसतील अशा एस बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खुल्या वर्गातून प्रवेश देण्यात यावेत. तर बघा, वरील सूचना मान्य सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली विशेष अनुज्ञा याचिका इतर याचिकामधील निर्णयाच्या राज्य शासनाने या कामी देण्यात आलेली अंतरिम स्थगिती उठवण्याकरिता दाखल केलेल्या आजच्या निर्णयाच्या अधीन राहतील. तर हा शासन निर्णय अंतरिम स्थगिती उठवण्याच्या अर्जाच्या अंतिम निकालापुरती लागू राहील. वरील निर्णयाची अंमलबजावणी सर्व प्रशासकीय विभागांनी तात्काळ करावी व संबंधित विभागांनी केलेल्या कारवाईचा स अहवाल मान्य सचिव यांच्याकडे सादर करावा. बघा, सर्व प्रशासकीय विभागांना देखील ही सांगितलेलं आहे कार्यवाही करण्यासाठी. मग याच्यामध्ये पद नियुक्ती असेल किंवा पदभरती असेल किंवा पद आरक्षण असतील किंवा नियुक्ती आरक्षण असेल आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपलं विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया म्हणजे शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया त्याबद्दलही आहे. त्याचबरोबर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या बघा W W dot Maharashtra dot government dot com in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून त्याचा संगणक सांकेतिक हा आहे. हा निर्णय डिजिटल स्वाक्षरीने सांकेतिक करून काढण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्याचे राज्य महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. तर या ठिकाणी अपर सचिव महाराष्ट्र शासन यांची या ठिकाणी सही देखील आहे आणि हा कोणाकोणाला पाठवलेली प्रत आहे बघा या ठिकाणी सर्व दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला जी आर भेटलेला आहे. याच्यानुसार आता मराठा आरक्षणाचा प्रश्न थोडं काम थोड्या दिवसापूर्वीचा कमी झालेला आहे. मग आपली जी भरती होणार आहे त्याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी आरोग्य विभागातील सतरा हजार पदांच्या भरतीबाबत काहीही अडचण आता येणार नाही. हंड्रेड पर्सेंट आपली मेरिट लिस्ट लागणार आहे. तर या ठिकाणी ते दिलेलं आहे लोकसेवांमधील नियुक्त्यांचे किंवा पदांचे आवश्यक अधिनियम. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नियुक्तींचे आणि पदांची या ठिकाणी भरती आता होऊ शकते. डायरेक्ट हा शासन निर्णय आलेला आहे चोवीस नोव्हेंबरचा. आपण याची पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती सेंड करून देईन, तिथून तुम्ही पूर्ण वाचू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने खूप अत्यंत आनंद आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. त्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.